नमस्कार मी प्रीती एच के रेसिपी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे तर आज आपण बनवणार आहोत संकष्टी चतुर्थी विशेष तळणीचे मोदक चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया तर आपण ते भांड गरम करत ठेवलेलं आहे यात आपण टाकणार पहिला अर्धा चमचे साजू तूप थोडस ठेवून द्यायचंय तर आपण इथे एक वाटी सुक खोबरं घेतलेलं आहे आपण टाकणार थोडस मिक्स करून घेऊया आता आपण हे टाकणार आहोत आपण एक कप खोबरं घेतलेलं आहे एक वाटी खोबरं घेतलेलं आहे आपण अगदी वाटी साखर तुम्हाला जितपत गोड आवडेल तिथं घेऊ शकता आपल्याला याच्यामध्ये सुकच खोबरं वापरायचे आहे साखर आपल्याला मेल करायची आहे व्यवस्थित त्यासाठी आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी शिरकवणार कसं एक बडक नाही होणार तसं आपण थोडंसं आता आपण इथे टाकणार आहे काही ड्राय फ्रुस्ट फ्रूज घेतलेत म्हणजे काजू बदाम आणि बघू के नंतर वेलची पू आता हे आपण व्यवस्थित मिक्स करूया ही साखर आपल्याला पूर्णपणे ते घ्यायची इथे आपले सारण आता तयार झालेलं आहे साखर पूर्णपणे विरघळलेली आहे आणि आता हे आपलं रेडी झाले आहे आता आपण मोदकांसाठी उकळवणी घेणार आहोत तर आता आपण मोदकांसाठी उकळवणी घेणार आहोत आपण इथे एक वाटी हा रवा घेतलेला आहे त्याच वाटीच्या मेजरने आपण दीड वाटी पाणी टाकतो तर इथे आपण दीड वाटी पाणी टाकलेलं आहे आता यात आपण थोडस मीठ टाकतो आहोत थोडस मीठ थोडस तूप हे पाणी आपल्याला व्यवस्थित उकळवून आहे हे बघा इथे आपलं छान असं पाणी आता उकळलेलं आहे आता आपण गॅस कमी आहे आपल्याला आणि आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत एक वाटी रवा हे व्यवस्थित आपल्याला आता मिक्स करून आहे हे बघा हे आपलं व्यवस्थित असं आता मिक्स करून झालेलं आहे आता आपण दोन मिनिट झाकण ठेवून एक छान अशी वाफ करून घेणार आहोत तर इथे आपली दोन मिनटं झालेली आहेत ही बघा छान अशी वाफ आलेली आहे आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि हे पीठ आता आपण मळून घेणार आता आपण हे पीठ मळून घेणार आपण कोणतंही पीठ नाही वापरलेलं आहे नाही आपण हे मोदक आज वापरणार आहोत आज आपले छान प्रकार हे टळलीचे मोदक बनवणार आहोत मौसूर असं छान मळून घ्यायचंय हे बघा हे पीठ आपल्याला गरमच मळायचं आहे पण आपले हात भासत आहे त्यासाठी आपण एक करणार की आपल्याला एक ग्लास घ्यायचा आहे आणि पाण्यामध्ये असं थोडंसं बुडवायचं त्याने असं हे मळून घ्यायचं त्याच्यामुळे तसं गरम गरम मळलं पण जातं आणि हाताला चटकेसुद्धा बसत नाही अशा मळल्यानंतर ते वापसुद्धा निघून गेले की मग ते थंड पण लगेच थोडा वेळ आपण मळून घ्यायचं नंतर मग हाताने बघा इथे आपले आता व्यवस्थित असं मळून झालेलं आहे आता आपण थोडस लावणार आहोत जेणेकरून आपल्या हाताला तेल लावून एकदा आपल्याला थोडस मळून एकदम नरम झालेलं आहे एकदम आता आपण याचे करायला जितका मोठा मोदक करायचा छोटा का त्याप्रमाणे पिर यायचा थोडस मळायचं पाणी लावायचं तुम्हाला तेल हवं असेल तर तुम्ही तेल सुद्धा लावू शकता असे आपण छान असे पारी बनवून घेणार आहोत याच्यामध्ये थोडस पाण्यात घालायचं आणि अशा कळ्या पडून आपण झालेले आता आपण मोदक असं परत दाबत दाबत असं असल्यानंतर अशा प्रकारे वरती जर एक्स्ट्रा असेल ते काढून घ्यायचं ते ठेवा हे बघा छान असं आपण मोदक आपल्या इथे झालेला आहे Şimdi sizler de böyle bir şekilde pişirmeye başlayacaksınız. Bir daha göstereceğim. Çok fazla yağ var. Bu pişirme çok güzel olmuş. Çok kısık olmuş. Yoksa çok kısık olur. Çok 참나. बघा छान समजत आपल्या इथे झालेला आहे आता मी सर्व मुलगत अशा प्रकारे करून घेते हे बघा इथे आपले सर्व मोदक आता बनून झालेले आहेत आता आपण ते तळून घेणार तर इथे आपण तेल गरम करत ठेवलेलं आहे आता आपण त्याच्यामध्ये आपले हे मोदक सोडणार आपल्याला छान असे क्रिस्पी असे तळून घ्यायचे आता मोदक आपल्या का वरती येतील हळूहळू लागणार हे मोदक खूपच छानच लागत या गणपती बाप्पाला नक्की करून बघा तुम्ही ते बघा हे आपल्याला ना थोड्या थोड्या वेळा ना असे उलट सुलट करायचे आहे जेणेकरून कसं ना सर्व बाजूंनी छान असा कलर येईल त्याला उलटपालट करायची तसे तर हे बघा आता हे आपले छान असे तळून झालेले एकदम ख्रिस्प आला एकदम आता आपण हे काढून खूप छान दिसतो अशाच प्रकारे आपण दुसरी सुद्धा मोठं तळून घेणार आहे हे बघा हे सुद्धा आपले छान असे तळून राहिलेले आहेत आता आपण हे सुद्धा काढून घेऊ तर आपण इथे आपले हे तंडीचे मोदक छान असे तयार झाले तुम्ही पाहू शकता हे आपण आज रव्यापासून मोदक आहे खूप छान लागतात एकदम मोदक छान असे मोदक तयार झालेले आहेत मी तुम्हाला दाखवते बघा एकदम ख्रिस्पी झालेले आहेत आता आपण तोडून सुद्धा बघूया एकदम ख्रिस्प आलेला आहे आणि हे मोदक मला खूप छान लागतं आणि जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद